Hello everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही आपल्या रोजच्या बोलण्यातील, दैनंदिन जीवनातील काही मराठी सेंटेन्सेस घेतलेली आहेत आणि मग या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याचा काळ ओळखून आणि मग त्याच्या रचनेनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी फर्स्ट सेंटेन्स इथे लिहिलेला आहे, त्याने काल मुळीच अभ्यास केला नाही, किंवा आपण असं म्हणतो की त्याने काल अजिबात अभ्यास केला नाही असं म्हणतो, मुळीच किंवा अजिबात अभ्यास केला नाही. आता सर्वात आधी हे सेंटेन्स कोणत्या काळातील आहे ते बघायचं. आता बघा, केला नाही, आता नाही शब्द आहे शेवटी, क्रियापद आहे, म्हणजेच हे वाक्य निगेटिव्ह आहे, म्हणजेच नकारार्थी वाक्य आहे. आणि केला नाही म्हणजेच भूतकाळ, काल केला नाही म्हणजेच अर्थातच हा काल दिलेला आहे, त्यामुळे अर्थातच हे वाक्य आहे भूतकाळातलं, म्हणजेच हे सिंपल पास्ट टेन्समधलं वाक्य आहे, साध्या भूतकाळातलं वाक्य आहे आणि नकारार्थी वाक्य आहे. आता बघा, याचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं येणार आहे मग ते सर्वात आधी आपण बघूया. तर सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट, त्यालाच इंग्रजीमध्ये सब्जेक्ट म्हणतात आणि मराठीमध्ये कर्ता असं म्हणतात. सर्वात आधी येणार आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर नकारार्थी वाक्य आहे. मग आता नकारार्थी वाक्य जेव्हा आपण करतो तेव्हा आपण नॉटचा उपयोग हा करत असतो, पण नॉटचा उपयोग करण्याआधी आपण सहाय्यकारी क्रियापदाचा वापर हा करत असतो. आपण कर्त्यानंतर डायरेक्ट not घेऊ शकत नाही, तर त्यासाठी आपण सहाय्यकारी क्रियापदाचा वापर हा करत असतो. मग आता हे भूतकाळी वाक्य आहे, म्हणजेच आपण भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत, ते आहे डीड. म्हणजेच आपण कर्त्यानंतर घेणार आहोत डीड, त्यानंतर नॉट, म्हणजेच did not. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप, जे काही क्रियापद मराठी वाक्यामध्ये असेल त्याचे पहिले रूप घ्यायचे आणि सर्वात शेवटी घ्यायचा मग ऑब्जेक्ट, यालाच आपण काय म्हणतो मराठीमध्ये कर्म असं म्हणत असतो. बघा आता या प्रकारे इंग्रजीत जेव्हा आपण ट्रान्सलेट करू हे वाक्य तेव्हा याची रचना अशी असणार आहे. तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे, त्याने, त्यासाठी आपण वापरतो ही. बघा त्यानंतर घ्यायचं आहे did not, he did not किंवा तुम्ही डिडंट संक्षिप्त रूप असं सुद्धा वापरू शकता, he did not किंवा he didn't. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप, व्ही वन फॉर्म म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप, he did not. मग आता क्रियापद बघायचं, क्रियापद कोणतं आहे ते बघायचं या वाक्यातील.
आता अभ्यास केला म्हणजेच अभ्यास करणे, मूळ क्रियापद काय आहे? अभ्यास करणे. त्याला आपण इंग्रजीमध्ये स्टडी हा शब्द वापरतो. मग आता तो आपल्याला व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणजेच he did not study. मूळ रूपच त्याचं घ्यायचं आहे, बेस फॉर्मच घ्यायचा आहे. He did not study, त्याने अभ्यास केला नाही. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट. आता इथे ऑब्जेक्ट दिलेले नाही आहे, पण मग बाकीचे शब्द आहेत काल आणि मुळीच, हे दोन शब्द आपले राहिलेले आहेत. मग आता त्यासाठी मुळीच म्हणजेच काय, त्यासाठी आपण इंग्रजीत वापरत असतो किंवा अजिबात, त्यासाठी आपण वापरत असतो ॲट ऑल. आणि मग कालसाठी आपण वापरत असतो yesterday, Y E S T E R D A Y, yesterday म्हणजेच काय तर काल. बघा, He did not study at all yesterday, किंवा तुम्ही येस्टरडे हे सुरुवातीला सुद्धा घेऊ शकता, yesterday he did not study at all, अशा प्रकारे त्याने काल मुळीच अभ्यास केला नाही किंवा त्याने काल अजिबात अभ्यास केला नाही, असं शब्द जे सेंटेन्स आहे, वाक्य आहे, ते आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो. आता नेक्स्ट बघा, तो कधी कधी माझ्या घरी येतो. बघा आता एखादी व्यक्ती आपल्या घरी येत नसेल, क्वचितच येते, मग आपण सांगतो का त्याला की तो येतच नाही माझ्याकडे, कधी कधी माझ्या घरी तो येतो. आता बघा इथे क्रियापद बघायचं, शेवटचा शब्द मराठी वाक्यातला तो आहे येतो. बघा आता येतो, जातो, खातो, पितो अशा प्रकारचे जेव्हा क्रियापदं असतात तेव्हा ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं असतं, म्हणजेच काय तर वर्तमान काळ, साध्या वर्तमान काळातलं हे वाक्य आहे. मग आता याचं रचना, स्ट्रक्चर कसं असणार आहे ते आधी आपण बघून घेऊया. तर सर्वात आधी तर जेव्हा आपण विधानार्थी वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करतो तेव्हा सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच कर्ता हा घेतला जातो. त्यानंतर हे वर्तमान काळातलं वाक्य आहे, त्यामुळे क्रियापदाचे आपण व्ही वन फॉर्म म्हणजेच मूळ रूपच घेत असतो. त्यानंतर आता क्रियापदाचे मूळ रूप घेतल्यानंतर किंवा व्ही वन फॉर्म घेतल्यानंतर त्या क्रियापदाला यस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो. मग तो केव्हा लावला जातो तर क्रियापद क्रियापदाला एस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो. मग केव्हा लाव लावला जातो तर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, जर ही, शी, इट तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता जर असेल तर त्यात येणारं जे क्रियापद असते त्या क्रियापदाला यस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. बघा अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे तो, मग तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. आता आपण कधी कधी हा शब्द इथेच घेऊन घेणार आहोत. कधी कधी यासाठी आपण इंग्रजीत समटाईम्स हा शब्द वापरतो. क्रियापदाच्या आधी आपण कधी कधी यासाठी इंग्रजी शब्द इथे लिहिणार आहोत, ही समटाईम्स, तो कधी कधी. त्यानंतर व्ही वन फॉर्म क्रियापदाचा, मग क्रियापद कोणतं आहे आधी येतो, मग येतो किंवा येणे यासाठी कम हा शब्द आपण वापरत असतो इंग्रजीमध्ये. मग आता मी काय सांगितलेलं आहे की ही, शी, इट एक तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता जर असेल तर त्यासाठी जे क्रियापद असते त्या क्रियापदाला एस किंवा ई एस हा प्रत्यय लावला जातो. मग आता कम म्हणून आपण त्याला काय लावणार आहोत? एस प्रत्यय लावणार आहोत. कम्स, he sometimes comes. आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? माझ्या घरी, म्हणजेच माय हाऊस म्हणू शकता किंवा होम म्हणू शकता. मी इथे लिहिलं आहे my home. He sometimes comes my home. बघा आता, किंवा माय हाऊस, तो कधी कधी माझ्या घरी येतो. आता इथे यस का प्रत्यय लावला आहे ते तुम्हाला कळलेलंच असेल. आता नेक्स्ट बघा, बस निघाली असेल किंवा आपण काय म्हणतो की बस आता गेली असेल, उशीर झाला आपल्याला, लेट झाला तर आपण म्हणतो की आता बस गेली असेल किंवा बस निघाली असेल असं आपण म्हणत असतो. मग आता हे जे सेंटेन्स आहे, वाक्य आहे, ते कोणत्या काळातलं आहे? गेली असेल किंवा निघाली असेल म्हणजेच फ्युचर टेन्स. आणि गेली असेल म्हणजेच काय? निघून गेलेली असेल, म्हणजे काळ पूर्ण झालेला आहे हा, म्हणजेच हा फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजेच काय तर पूर्ण भविष्यकाळातलं हे वाक्य आहे. आता बघा, मग आता हे जे वाक्य आहे ते पूर्ण भविष्यकाळातलं आहे, तर त्याचं रचना म्हणजे स्ट्रक्चर कसं असणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी तर असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर घेतला ते will have आणि हा पूर्ण काळ आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की पूर्ण काळ मग तो वर्तमान काळ असो, पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ किंवा पूर्ण भविष्यकाळ, त्यामध्ये क्रियापदाचे तिसरे रूप वापरले जाते नेहमी. पूर्ण काळ असला म्हणजे व्ही थ्री फॉर्म वापरला जातो, म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप हे वापरले जाते. त्यानंतर घेतला तो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. बघा अशा प्रकारे मग हे स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये असणार आहे. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? बस, म्हणून आपण इथे घेणार आहोत the bus. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? Will have. The bus will have. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता क्रियापद कोणतं आहे? निघाली म्हणजेच निघणे किंवा गेली म्हणजेच जाणे. आता आपण इथे जर हे घेतलं निघाली असेल, मग आता त्यासाठी आपण इंग्रजी शब्द कोणता वापरत असतो? नि मूळ क्रियापद आहे निघणे, मग निघण्यासाठी लिव्ह हा शब्द आपण वापरतो, मग त्याचा व्ही थ्री फॉर्म येईल left. The bus will have left. बघा निघाली हे क्रियापद आहे, मूळ क्रियापद आहे निघणे, मग त्यासाठी लिव्ह हा शब्द आपण इंग्रजीत वापरतो, मग त्याचा व्ही थ्री फॉर्म म्हणजेच तिसरे रूप आहे left. The bus will have left. किंवा गेली असेल म्हणजे जाणे, त्यासाठी गो हा शब्द वापरतो, मग त्याचं तिसरं रूप तुम्ही ते गॉन असं सुद्धा वापरू शकता. बघा the bus will have left किंवा the bus will have gone असं सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. अशा प्रकारे मग हे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, तुम्ही सर्वांना जेवण दिले आहे का?
दिले आहे का म्हणजेच काय की वाढले आहे का असं आपण म्हणतो की वाढून झालेलं आहे का सर्वांना जेवण, असं आपण बऱ्याच वेळेला म्हणत असतो. हा प्रश्न आहे. मग आता हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे ते आधी ओळखायचा. तुम्ही सर्वांना जेवण दिले आहे का म्हणजे वाढून झालेलं आहे आणि तुम्ही काय विचारताय की मग सर्वांना वाढून दिलेलं आहे का, म्हणजेच हा आहे का म्हणजेच हा वर्तमान काळ आहे. आहे हा क्रियापद आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे. आणि दिले आहे का म्हणजेच ही वाढण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणजेच हा पूर्ण वर्तमान काळातील प्रश्न आहे. मग आता याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे ते आधी आपण बघून घेऊया. तर आपण हॅव किंवा हॅजचा वापर हा जेव्हा यस नो टाईप क्वेश्चन असतो तेव्हा अशा प्रकारच्या प्रश्नांची सुरुवात आपण सहाय्यकारी क्रियापदाने करत असतो, हे तुम्हाला माहितीच आहे. आता बघा, मग आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे त्यामुळे आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून हॅव किंवा हॅजचा वापर करत असतो. आता हॅव किंवा हॅज हे कर्त्यानुसार वापरले जाते. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट, म्हणजेच आपण त्याला म्हणतो कर्ता. त्यानंतर घेतला ते क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच आपण त्याला व्ही थ्री फॉर्म असं म्हणतो. त्यानंतर घेतला ते ऑब्जेक्ट, त्यालाच आपण म्हणतो मराठीमध्ये कर्म. आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह आपण देत असतो. बघा या प्रकारे मग या प्रश्नाचं स्ट्रक्चर इंग्रजीमध्ये असणार आहे. आता इथे ह्या वापरायचं का हॅज हे कर्त्यावरून ठरत असते. मग आता कर्ता बघायचा आधी, कर्ता कोणता आहे, तुम्ही किंवा तू. त्यासाठी आपण यू हा इंग्रजी शब्द वापरत असतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो, have, you have हे वापरत असतो. आणि ही शी इट नंतर हॅज वापरत असतो किंवा आय नंतर सुद्धा हॅव वापरतो. I have, you have, we have अशा प्रकारे. म्हणजे यू नंतर आपण हॅव वापरतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात आपण कशाने करणार आहोत, हॅवने. हॅव नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. कर्ता काय आहे, तुम्ही. मग तुम्हीसाठी आपण वापरतो you, have you. त्यानंतर आता वापरायचं आहे कर्ता घेतल्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता क्रियापद बघायचं, जेवण वाढले आहे का किंवा दिले आहे का. मग वाढणे, जेवण वाढणे, त्यासाठी आपण सर्व हा शब्द वापरत असतो. मग त्याचा व्ही थ्री फॉर्म आपल्याला इथे घ्यायचा आहे, तो आहे सर्व्ड. Have you serve, तू, तुम्ही किंवा तू सर्वांना वाढले आहे का किंवा जेवण दिले आहे का. नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर जेवण, म्हणून आपण इथे त्याच्या पुढे काय घेणार आहोत, सर्व the food. आणि राहिलेला शब्द कोणता आहे, सर्वांना. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये वापरणार आहोत टू ऑल. बघा, have you serve the food to all, तुम्ही सर्वांना जेवण दिले आहे का, किंवा इथे तू जरी असलं तरी अशाच प्रकारे त्याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन येणार आहे. तू सर्वांना जेवण दिले आहे का किंवा वाढले आहे का, have you serve the food to all, अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये मग ट्रान्सलेशन होणार आहे. आता लास्ट सेंटेन्स बघा, मी गेलो नाही. आता इथे सर्वात शेवटचा शब्द आहे नाही, म्हणजेच नाही असलं म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे. आणि गेलो नाही आलो नाही, खाल्ले नाही, अशा प्रकारे जेव्हा शब्दामध्ये ल ला ली असते तेव्हा ते वाक्य जे असते ते कोणत्या काळातलं असते तर भूतकाळातलं असते. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते नकारार्थी वाक्य साध्या भूतकाळातलं आहे. मग आता याची रचना म्हणजे स्ट्रक्चर कसं असणार आहे ते सर्वात आधी आपण बघून घेऊ. सर्वात आधी तर आपण घेत असतो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपण इथे नकारार्थी वाक्य आहे त्यामुळे आपण इथे नॉटचा वापर करणार आहोत. नॉटचा वापर करण्याआधी आपल्याला सहाय्यकारी क्रियापद हे घ्यावं लागते. मग ते वर्तमान काळातलं असलं तर आपण सहाय्यकारी क्रियापद डू किंवा डज वापरतो. आता हे भूतकाळातलं वाक्य आहे म्हणून आपण इथे सहाय्यकारी क्रियापद डीड वापरणार आहोत आणि त्यानंतर आपण घेणार आहोत नॉट, नकारार्थी असल्यामुळे सब्जेक्ट, त्यानंतर घ्यायचं आहे did not, त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच व्ही वन फॉर्म आणि सर्वात शेवटी मग घेतला ते ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. अशा प्रकारे मग इंग्रजीमध्ये याची रचना येणार आहे. आता बघा या रचनेनुसार आता आपण याचं ट्रान्सलेशन करू. आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण वापरतो अर्थातच आय, नंतर आहे did not किंवा तुम्ही संक्षिप्त रूप डिडंटसुद्धा वापरू शकता, I did not. त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचे आहे. क्रियापद कोणतं आहे? गेलो म्हणजे जाणे. मग त्यासाठी गो हा शब्द वापरतो. आपल्याला तो कसा घ्यायचा आहे? त्याच्या व्ही वन फॉर्ममध्ये म्हणजेच मूळच्याच रूपात घ्यायचा आहे, म्हणून आपण इथे घे घेणार आहोत गो. आता ऑब्जेक्ट नाही आहे त्यामुळे इथे फुल स्टॉप द्यायचा आहे. I did not go किंवा I didn't गो. आता इथे बघा हे साध्या भूतकाळातलं नकारार्थी वाक्य आहे. आता तुम्ही म्हणाल की भूतकाळामध्ये तर आपण क्रियापदाचे व्ही टू फॉर्म वापरतो, दुसरे रूप वापरतो, मग इथे व्ही वन फॉर्म का आलेला आहे? तर इथे बघा जेव्हा केव्हाही वाक्यामध्ये डीड ह्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर हा केला जातो तेव्हा डीड नंतर जे क्रियापद आलेलं असते ते नेहमी त्याच्या पहिल्या रूपात घ्यायचं असते, हे लक्षात ठेवायचं. बघा मी गेलो नाही, I did not go, अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण जी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाक्ये बोलत असतो तीच वाक्ये घेऊन मी त्याचं इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन केलेलं आहे. तेव्हा तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.